माझी बहीण आहे, ती तिकडे पायाकडे बसली. बघा, ती खिडकीला बसली आहे. तिला झोप म्हणलं तर झोप ना गेली. मी तोपर्यंत झोपलोय, नंतर त्याला सोडतो. हे घोबड बसले माझ्याजवळ. हे कशी बघत बघा, लय फुगीरे जन्मली ती. ही बघा, टोल नाका गेला एक आपला.
कोण पडलं?
जाता जाता टोल नाका गेला. एवढा मोठा अंधार आहे तरी मी उठून केली. जागा झाल्यानं बघा, हे पुणा आहे वाटते. आला आता आपण पुण्याला. बाबा बाबा बाबा, काय लाइटिंग चमकायला रे बाबा. पुण्याच आहे का पण हे? बाबा बाबा, गाडी पुण्याच आहे, पुण्याच आहे, पुण्याच आहे. मोठमोठ्या गाड्या दिसायला तिथं. आता आलं हे पुणे आहे का ओरिजिनल. सकाळी सकाळी बघा, पुण्याचं दर्शन असं घेतलं आपण. पहिले पहिले खंडोबा मंदिराची दर्शन झालेलं आहे. नमस्कार खंडोबा राया, पाया पडतो, आशीर्वाद दे आम्हाला. तर चला मित्रांनो, आम्ही आलात <coughs> पुण्यात पोहोचला. पुण्यात पोहोचलात आम्ही. ही माझा भाऊ टिल्या, इकडे माझे पप्पा आणि मिष्टू, माझी बहीण, माझी आई इकडं. ही सगळा आमचा परिवार सगळा निघाला. आम्ही पुण्याला आला, पोहोचला आम्ही. बायको कुठे गेली आणि आजी कुठे गेली बाबा, दिसं नाही. सकाळी सकाळी तोंड सगळे कुणा धुतले नाही, काय नाही, तसेच पारसे तोंड. फक्त मग मिष्टू क्यूट दिसतंय. मग मिष्टू लयच क्यूट आहे. ही माझी बायको इकडे लांब सुटरा घाली. <laughs> चला, मामाच्या इथं पोहोचलो होतो आम्ही आता. आता मस्तपैकी रेडी झालेलो आहेत जायला ताईच्या इकडं. आता मिष्टूला घेऊन मी रेडी झालेलो आहे. तिकडं पण मीच आधी रेडी झालो, इकडं पण मीच रेडी झालो. मिष्टू आणि मी दोघंच जाणार आता, कोणी येणार नाही. एक नंबर झालं. ए काय मायला शोभतोय मौली लेकरू माझ्यासोबत. कोणत्या दुनियात कोण आमची बराबर येऊ शकत नाही. लय भारी दिसतंय, लय भारी. <laughs> चला, एकदम जबरदस्त. हे आमचा फॅमिली फोटो. हे निघाला ऑटो आता ताईच्या इकडे चालला. माझा भाऊ आता काय सांगायला की इथं. हे टिलू, आजी, आई, माझ्या मामाचा मुलगा आणि मामा सगळे तयार झालो. हे पण निघाले तिथं. दुसरे मामा पण येणार आहेत ऑटो घेऊन, त्यांच्यासाठी आम्ही थांबलेलो आहेत. माझी ताई दाजीला बोलत आहे. चला, हे बघा पुन्हा आम्ही चाललो तर आता ताईकडे. डुगु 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 डुगु. एक नंबर प्रवास होत आहे आमचा. बघा, हे पुन्हा आहे.
या बँकेत मी होतो, ॲक्सिस बँकेत. इथं ट्रॅफिक लागलेली आहे. एक नंबर असं पुणे दिसतंय. लई दिवसाबाद पुण्याला आलो मी पण का नाही. जुन्या आठवणी आठवल्या मला, खूप जणांच्या आठवणी आल्या मला. काय मोठं ट्रक आहे रे बाबा हे. एक नंबर पुण्याचं वातावरण आहे. आता ताईच्या इथं आलेलो आहेत आम्ही. हे त्यांचं अपार्टमेंट. लिफ्टमध्ये एवढे बसत नव्हतं तरी बसलात आम्ही बळबळ.